नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे पवारांची पाॅवर कमी होते आहे का? मित्र हो, बारामतीच्या लोकसभेच्या निवडणुकीत विजयश्री कोणाच्या गळ्यात पडणार आहे हे चार जूनला आपल्याला कळेल. पण या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे की शरद पवार यांना कुणीतरी प्रत्यक्ष आणि जबरदस्त आव्हान दिलेलं आहे. दुसरं या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे शरद पवारांचा पक्ष तो फुटला असला तरी आणि संघाचे संबंध सुधारतायत की काय असं वाटावं असं वातावरण आहे. पहा, आपण यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील, शंकरराव चव्हाण, मनोहर जोशी, देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार ही नावं घेऊ आणि यांचे विरोधी पक्षाशी आणि वर्तमानपत्रांशी कसे संबंध होते ते पाहू. यशवंतराव चव्हाणांविषयी अतिशय आदर सर्वत्र होता, त्यामुळे करायचा म्हणून विरोध यशवंतराव चव्हाणांना फार कमी झाला. बाकीचे जे आहेत वसंतदादा पाटील, शंकरराव चव्हाण, मनोहर जोशी, देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी स्वतंत्र व्हिडिओमध्ये मी बोलण्याचं ठरवलं आहे. आत्ता आपण दोनच नावं घेऊ, वसंतराव नाईक आणि शरद पवार. या दोघांविषयी विरोधी पक्ष आणि वर्तमानपत्र यांचे संबंध चांगले होते. वसंतराव नाईक हे अतिशय त्या अर्थानं सभ्य, सुसंस्कृत, कोणतंही आपण राजकीय नेते आहोत याचा अवडंबर न माजवता सगळ्यांशी व्यवस्थित वर्तन करणारे आणि माणसाशी वागताना त्याची उपयुक्तता किती आहे किंवा त्यांचा त्याची राजकीय मतं काय आहेत याचा विचार न करता, पण ते धूर्त होते, त्यांना कळत होतं सगळं, पण तरीसुद्धा अतिशय चांगलं वर्तन. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव म्हणजे आपण जर त्यांना फोन केला तर त्यांचा उलटा फोन आपल्याला येत असे, असा मी हा एकमेव मुख्यमंत्री बघितला. शरद पवार यांनी अनेक विरोधी पक्षांना आणि अनेक वर्तमानपत्रातल्या लोकांना वैयक्तिकरित्या सहाय्य करून उपकृत केलेलं आहे.
आणि शरद पवारांना तसं काही विरोध कोणाचा करायचा म्हणून एक बाबा परांजपे नावाचे दोन तीन पिढ्यांच्या पूर्वीच्या लोकांना आठवत असेल, पत्रकार होते. ते कधीतरी सदाचार भारती नावाचं वर्तमानपत्र काढायचे, दोन चार पानाचं अत्यंत लहान असं वर्तमानपत्र होतं. ते पवारांना अगदी नियमितपणे ठरवून विरोध करायचे, काही ना काहीतरी त्यांच्या भानगडी बाहेर काढायचे, पण त्यांना कोणी एवढं गांभीर्यानं घेत नव्हतं. त्या परांजप्यांचा अपवाद सोडला तर परां पवारांच्या मागे हात धुवून कोणी लागलाय पत्रकार असं कधी झालं नाही. तेच वसंतराव नाईकांच्या विषयात म्हणता येईल. पण या दोघांमध्ये फरक असा आहे की शरद पवारांवर जरी त्यांच्याकडून अनेकांनी सहाय्य घेतलं असलं कठीण प्रसंगात, तरी पवारांवर कोणाचाही विश्वास नव्हता. पवार हे विश्वसनीय आहेत असं कोणी मानत नव्हतं. वसंतराव नाईकांवर सगळ्यांचा विश्वास होता. हा दोघांमधला फरक आहे. पण हा फरक आपल्याला जितका जाणवतो तेवढा पवारांना कधी जाणवला नाही. यात आपण सुधारणा करायला पाहिजे असं त्यांना काही वाटलं नाही. आत्ताची परिस्थिती अशी आहे की पवारांना आव्हान कोणीतरी देत आहे आणि ते त्यांच्या घरातून आव्हान देत आहे, दिलं जात आहे. म्हणजे काटेवाडी हे जे गाव आहे बारामती लोकसभा मतदारसंघात, ते पवारांचं मला वाटतं जन्मस्थळ आहे. त्याच्याजवळ कण्हेरी जे गाव आहे तिथे मारुतीचं जे देऊळ आहे तिथे परवा सुनेत्रा पवार, अजितदादांची पत्नी, त्यांनी नारळ वाढवला आणि प्रचाराला अधिकृतपणे सुरुवात केली. त्यावेळेला जे अजितदादांनी भाषण केलं आहे ते असं म्हणाले की मी एकोणीसशे एक्याण्णवमध्ये पहिल्यांदा खासदार झालो तेव्हा या रोहित पवारचा, जो आत्ता आमदार आहे, याचा जन्म झाला आहे. आणि तो रोहित पवार म्हणतो की बारामतीचा सगळा जो काही विकास आहे, सगळ्या ज्या सार्वजनिक संस्था आहेत, साखर कारखाने, सगळं पवारांनी, पवार म्हणजे शरद पवारांनी सुरू केलेलं आहे. इतकं धानांत खोटं विधान दुसऱ्या कोणी के करू शकणार नाही असं अजित पवार म्हणाले. त्यांनी नावं दिली साखर कारखान्यांची की ते पवार राजकारणात येण्याच्या आधीपासून ते साखर कारखाने आहेत आणि तीस वर्ष जर सगळं पवारांनी जर सगळा विकार केला असेल, म्हणजे काकांनी, शरद पवारांनी, तर मग मी तीस वर्ष काय करत होतो आणि मला लोक का निवडून देत होते? आता ही जी भाषणाची सुरुवात आहे, यापुढे शरद पवार यांनी बारामतीचा विकास केला म्हणजे नक्की काय केलं, त्यात त्यांचे किती श्रम, किती बुद्धी, किती कल्पनाशक्ती, किती उपक्रमशीलता कारणीभूत आहे याचा आढावा यापुढे घेतला जाणार आहे. पण ती सुरुवात त्यांच्या पुतण्यानी केले हे त्यातलं विशेष आहे. कसं आहे पहा, आपल्याकडे की नेहरू आणि पवार यांची मला तुलना करावीशी वाटते. नेहरूंभोवती एक स्वातंत्र्य लढ्यातलं वलय होतं, त्यामुळे नेहरूंविषयी कोणी वर विरोधी पक्षसुद्धा सांभाळून बोलत असे, विरोधी पक्षातसुद्धा त्यांच्याविषयी सुप्तपणे भक्ती असलेले अनेक लोक होते. अटल बिहारी वाजपेयींना नेहरूंविषयी प्रचंड त्या अर्थानं आदर होता आणि शरद पवारांविषयीसुद्धा तसंच आहे. नेहरूंना नेहरूंविषयी कधी कुणी काही बोलत नसे, त्यांना आव्हान वगैरे लोहिया वगैरे होते, पण तरीसुद्धा नेहरूंना खरा आव ज्यांना एक्सपोज करणं म्हणतात, नेहरूंचं नेतृत्व हे तुम्ही वाटतं तेवढं मोठं नव्हतं, उलट त्यांनी देशाची हानी झाली आहे असं नरेंद्र मोदींनी सांगायला सुरुवात केली आणि तेव्हापासून मग नेहरूंचं नेहरूंविषयी पुनर्विचार, नेहरूंच्या नेतृत्वाचा आपल्या देशाला खरोखर काय उपयोग आहे. आत्ता ही कामगिरी अजित पवारांनी सुरू केली आहे की खरोखर तुम्ही म्हणता बारामती रोल मॉडेल आहे, मग बारामतीचं काय आहे पवारांचं, बाकीच्यांनी कोणाची काही केलं नाही का? आणि मुख्य म्हणजे सगळ्यात पवारांविषयी कोणालाही विश्वास वाटत नाही, हे या निवडणुकीचं एक फार मोठं वैशिष्ट्य आहे. दुसरं या निवडणुकीचं वैशिष्ट्य काय आहे की आत्तापर्यंत पवार हे संघाच्या लोकांशी खाजगीमध्ये संबंध व्यवस्थित ठेवत असतील नसतील तो भाग वेगळा, पण अधिकृतपणे संघ हा संपायला पाहिजे. म्हणजे अगदी संघाविषयी कडवट बोलणारे जे लोक आहेत, संघ हा नकोय, देशाला घातक आहे, संघ हा समुद्र अरबी समुद्रात बुडवायला पाहिजे, अशा पठडीतल्या लोकांची जर आपण सूची तयार केली तर त्यात पवारांचं नाव घालायला काही प्रत्यवाय नसावा. इतकं पवारांना संघ हा जवळचा नको होता. त्यांना संघामध्ये चांगली माणसं किती आहेत, वसंतराव भागवत वगैरे यांचे प्रत्यक्ष अनुभव आलेले आहेत आणि त्यांची जेव्हा युती होती, शरद पवार हे जेव्हा विरोधी पक्षात होते तेव्हा शरद पवारांनीच हा किस्सा एकदा आम्हाला सांगितलेला आहे की त्यांचा दौरा जर भाजपचे लोक हे करणार असतील आयोजित तर ते निर्धास्त असायचे, कारण भाजपचे लोक सगळं व्यवस्थित करणार, आणि जर समाजवादी असतील तर पवार अतिशय काळजीत असायचे की आपल्याला न्यायला योग्य ठिकाणी माणसं येतील की नाही, वाहन असेल की नाही. भाजपकडे जर व्यवस्था असेल तर काहीही गाडीमध्ये मी शांतपणे झोपी जात असे, कारण भाजपचे लोक येऊन मला उठवतील. त्या संघाच्या लोकांविषयी तरी पवारांचं खाजगीत मत चांगलं असलं तर एक विचार म्हणून संघ हा संपला पाहिजे, संघाला थारा देता कामा नये अशी पवारांची. आज या बारामतीच्या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांना विरोध करणाऱ्या ज्या सुनेत्रा पवार आहेत त्या संघाच्या नेत्यां संघाच्या म्हणजे राष्ट्र संघाच्या नेत्यांच्या घरी जाऊन त्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार करीत आहेत, त्यांच्याशी गप्पा मारतायत, त्यांच्या घरी चहा पाणी घेत आहेत, त्यांच्या घरी बसतायत, बोलतायत, चौकशी करतायत. तेव्हा हे एक वेगळं सामाजिक परिवर्तन आहे. हे निवडणुकीपुरतं आहे की ते नंतरही टिकणार आहे, हे दोन्ही पक्षांवर अवलंबून आहे. पण या निवडणुकीत मी म्हटलं त्याप्रमाणे दोन या निवडणुकीची वैशिष्ट्ये आहेत. एक म्हणजे शरद पवार यांच्या नेतृत्वाला, यांच्या पॉवरला कुणीतरी उघड आव्हान देत आहे. आता पवारांविषयी मोकळी चर्चा होऊ शकते. पवारांवर विश्वास नव्हता, पण पवारांविषयी भीती होती. मी मागे सांगितल्याप्रमाणे मनोहर जोशी मला एकदा असं म्हणाले होते, महाराष्ट्रातल्या प्रत्येक दहा माणसामध्ये एक माणूस पवारांचा आहे बरं का, तेव्हा तू सार्वजनिक ठिकाणी कुठे काही असशील तर नीट पवारांविषयी बोल. आणि त्याचा अनुभव मला आलेला आहे. तर पवारांविषयी विश्वास नव्हता पण भीती होती, त्यामुळे पवारांविषयी उघड कोणी बोलत नसे. आता अजित पवारांनी उघड आव्हान दिल्यामुळे की बारामतीचा विकास काही तुम्ही केलेला एकट्याने नाही, तो अनेकांनी केलेला आहे आणि त्यात मी आहे महत्त्वाचा, असं उघड आव्हान पहिल्यांदा दिलं जातं आहे. आणि दुसरं म्हणजे त्यांच्या पत्नीच्या प्रचाराच्या निमित्तानं संघाशी त्यांचे, संघाच्या नेत्यांशी त्यांचे संबंध जे येत आहेत याविषयीचा एक किस्सा मला सहज आठवला म्हणून सांगतो. जनता जय पक्षाचं, जनता दलाचं जे होतं निवडणूक, त्यावेळेला सत्याहत्तरच्या निवडणुकीत आणीबाणीमध्ये प्रचंड प्रमाणावर म्हणजे इंदिरा गांधींचा पराभव झाला आणि जयप्रकाशजींच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाचा विजय झाला. त्यावेळेला संघ हा प्रामुख्यानं आणीबाणीच्या विरुद्ध होता. मी सकाळमध्ये त्यावेळेला डेस्कला होतो, उपसंपादक होतो, मुख्य उपसंपादक. त्यावेळेला प्रल्हाद कुरणे यांनी पत्रक काढलं होतं आणि निवडणुकीचा निर्णय लागला होता, सत्तारूढ आता जनता पक्ष होणार होता. तेव्हा प्रल्हाद कुरणे यांनी, कम्युनिस्ट पार्टीचे नेते, पत्रक काढून मोरारजी देसाईंना असं आवाहन केलं की या तुमच्या मंत्रिमंडळात संघाचा कोणीही असता कामा नये, संघ स्वयंसेवक. मी प्रल्हाद कुरणे यांना चांगलं ओळखत होतो, ते मला चांगलं ओळखत होते. मी त्यांना लगेच दूरध्वनी केला आणि सांगितलं की अहो, मा आयुष्यात पहिल्यांदा मी अहिल्या रांगणेकर म्हणजे कम्युनिस्टांना मत दिलं आहे, कारण त्या जनता पार्टीच्या होत्या म्हणून. तुम्ही जर मला हे सांगितलं असतं की आमचा सरकारात यायला तुम्हाला विरोध आहे, तर मी फेर विचार केला असता तुम्हाला मत द्यायचं की नाही. म्हणजे माझी मतं तुम्हाला हवेत, फक्त माझा सहभाग तुम्हाला नको आहे. ते म्हणाले की अहो काय तुम्ही काढलं खरं पत्रक, आता ते म्हटलं तुम्ही चूक केली आहे, तुम्ही दुसरं पत्रक काढा.
की हा अधिकार कोणाला घ्यायचं काही नाही, पंतप्रधानांचा आहे, त्याच्याविषयी मला काही म्हणायचं नाही, माझं सकाळचं पत्रक रद्द समजा. आणि मी अशा पद्धतीनं बोललो की प्रल्हाद कुरणे यांनी, हा माणूस कोणाचाही तसा ऐकण्यासारखा नव्हता, शरीरानं आणि मनानं पण असा बलदंड होता. त्यांनी पत्रक काढलं आणि आपलं आधीचं पत्रक मागे घेतलं आणि मला काही म्हणायचं नाही, संघाच्या लोकांना तुम्ही घेतलं न घेतलं तो तुमचा अधिकार आहे. त्यामुळे पूर्वीच्या काळात असं होत असे. आता पण मला तेच वाटतंय की अजित पवार आणि संघ यांचे संबंध सुधारतायत, ते किती टिकणार आहेत पुढे ते दोघांवरही अवलंबून आहे. पण हे एक सामाजिक परिवर्तन आहे एवढंच मला लक्षात आणून द्यायचं आहे. पवारांच्या नेतृत्वाला आव्हान आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद अजित पवार गट आणि संघ यांचे संबंध सुधारायला सुरुवात ही या दोन निवडणुकीची वैशिष्ट्य मला लक्षात आणून द्यायची होती. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्रायबर वाढत का नाही आहेत याचा विचार मी करतोय, पण तुम्ही पण करा. धन्यवाद.